लोणी व्यंकनाथ येथे देवस्थान निधीवरील पारदर्शकतेअभावी लाक्षणिक उपोषण. लोणी व्यंकनाथ तालुका श्रीगोंदा गावातील देवस्थान यात्रा कमिटीच्या निधीबाबत पारदर्शकता नसल्याच्या कारणामुळे ग्रामस्थांमध्ये असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे यांनी याआधीच ग्रामस्थांना व्हॉट्सअपद्वारे इशारा दिला होता की आषाढी एकादशीपर्यंत यात्रेचे पैसे बँक खात्यात जमा न झाल्यास ते मंदिरात उपोषण बसतील. या इशाऱ्यावरून आषाढी एकादशीच्या दिवशी ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे यांनी मंदिरात प्रमुख ग्रामस्थासह लाक्षणिक उपोषण सुरू केले असून उपोषणादरम्यान यात्रा कमिटीतील काही सदस्यांनी पुढे येत सविस्तर चर्चा केली. या चर्चेअंती ग्रामपंचायतीकडे जमा असलेल्या निधीबाबत पुढील दिवशी सात जुलै कार्यालयात जाऊन माहिती घेण्याचे ठरवण्यात आले आहे. त्यानंतर ग्रामस्थांशी चर्चा करून पुढील निर्णय घेतला जाणार असल्याचे ॲडव्होकेट काकडे यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे आजचे लाक्षणिक उपोषण तात्पुरते स्थगित करण्यात आले आहे. देवासाठी जमा झालेल्या निधीचा गोंधळ होणे अयोग्य आहे आणि आम्हाला पारदर्शकतेसाठी ठाम आहोत, अशी भूमिका ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे यांनी मांडली आहे. या उपोषणावेळी गावातील अनेक मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये पांडुरंग मडके, दिलीप काकडे, बाळासाहेब दळवी, भाऊसाहेब डांगे, राजेंद्र काकडे, संभाजी भोर, शहाजी जगताप, मोहनकाका काकडे, संदीप जाधव, संजय काकडे, संतोष जठार, दादासाहेब मडके, त्याचबरोबर मधुकर पवार सर, बाळासाहेब शेंडे सर, दत्तात्रय खोमने यांचा समावेश होता.
लोणी व्यंकनाथ
इकडे ये ना.
यात्रेच्या निमित्तानं जमा झालेली वर्गणी याचा हिशोब द्यावा, त्याकरता आज समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
असं फिरवा.
गेले तीन महिने झाले चार लाख तेरा हजार रुपये असा पाडव्या दिवशी झालेल्या हिशोबांती शिल्लक आहे, परंतु ते पैसे बँक खात्यावरती टाकावेत असा निर्णय असताना सुद्धा सदरचे पैसे बँकेत जमा केले नाही आणि म्हणून आज या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. उपोषण दरम्यान हिशोब करणाऱ्यांची आणि ग्रामस्थांची सविस्तर चर्चा झाली, परंतु सगळे पैसे बँकेत जमा करण्यासाठी ज्यांच्याकडे पैसे आहेत ते कोणी आलं नाही, त्यामुळं हे उपोषण या ठिकाणी चालू आहे आणि ते चार वाजेपर्यंत आजचा दिवस ठरल्याप्रमाणे चालू राहील आणि त्यानंतर हे उपोषण संपेल.
लगेच या.
हजार पंचवीस या सालातील महादेवाच्या यात्रानिमित्त झालेल्या वर्गणीनुसार एकूण वर्गणी झालेल्यापैकी चार लाख तेरा हजार रुपये यात्रा कमिटीचे शिल्लक पैसे असताना ते यात्रा कमिटीच्या एका अज्ञात माणसाने, साऱ्या गावाला माहिती आहे तो कोण अज्ञात माणूस आहे, त्यांनी ते पैशाचा हिशोब अजून दिला नाही आणि यात्रेच्या ठरल्याप्रमाणे ही सदरची रक्कम बँकेत ठेवायची असल्याने त्यांनी अद्यापपर्यंत ठेवली नाही. ती ठेवण्यासाठी त्यांनी संपूर्ण व्याजासह ही रक्कम येत्या आठ दिवसात बँक खात्याच्या नावावर जे गावाने ठरवले व्यक्ती त्यांच्या नावावर टाकण्यात यावी, एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.